नीरा देवघर संघर्ष समितीच्या यात्रेच्या समारोप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय मोठे दादा, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण या संघर्ष यात्रेची सुरुवात केली ते आपल्या तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर साहेब, मंचावरती बसलेले सगळीच नेते मंडळी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले या संघर्ष यात्रेतील सहभागी सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आवाज थोडा कमी ठेवू. मी टप्प्याटप्प्यानं या योजनेबाबतीत आपल्या सगळ्यांसमोर येतो. आपण जेव्हा पहिल्यांदा आदरणीय दादासाहेबांना या माळशिरस तालुक्याचं आमदार केलं आणि आमदार केल्यानंतर आदरणीय वसंतदादांनी पहिल्यांदाच दादांना उपमंत्री म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळात घेतलं. तेव्हा तीन प्रकारचे मंत्री असायचे, कॅबिनेट, राज्य आणि उप. आणि दादांकडे तेव्हा इरिगेशन खात्याला कडा असा उल्लेख केला जायचा. कडा खात्याचे मंत्री म्हणून दादांची नेमणूक वसंतदादांनी केली. आणि दादांचे सिनियर कॅबिनेट मंत्री माजी मुख्यमंत्री निलंगेकर साहेब होते. नीरा खोऱ्याचा अभ्यास जर केला तर पहिलं धरण झालं भाटघर धरण, हे ब्रिटिशांनी बांधलं. आणि नीरा खोऱ्यातलं पाणी कसं वापरायचं, उजव्या बाजूला किती वापरायचं आणि डाव्या बाजूला किती वापरायचं हे ब्रिटिशांनी ठरवून ठेवलेलं आहे. या अख्ख्या खोऱ्यामध्ये कसं पाण्याचा वापर झाला पाहिजे ह्याचं नियोजन तेव्हा झालेलं आहे. त्यानंतर मग पुढं डेव्हलपमेंट होत गेल्या, सकार मशीनच्या काळात झाल्या, दादांच्या काळात झाल्या. आणि जेव्हा नीरा देवघर धरण बांधायचं नियोजनाची सुरुवात झाली, ती फाईल आली, उपमंत्री म्हणून दादांच्या सहीला फाईल आली आणि दादांनी त्यामध्ये पाहिलं की अख्खा माळशिरस तालुकाच वगळला गेला होता. त्यातून दादांनी सही करण्यास नकार दिला. दोन तीन वेळा फाईल दादांकडे आली, प्रत्येक वेळेस दादांनी नकार दिला. सगळ्यात शेवटी निलंगेकर साहेबांनी ही तक्रार वसंतदादांकडे केली. वसंतदादांनी दादांना बोलवून घेतलं, निलंगेकरांना बोलवून घेतलं आणि दादांना विचारलं तुम्ही सही का करत नाही? तर दादांनी सांगितलं की या खोऱ्याचं वाटप असं असं झालेलं आहे आणि त्यातून माझा तालुका वगळला गेलेला आहे, त्यामुळे मी अजिबात सही करणार नाही. वसंतदादांनी त्यावेळेस सांगितलं की माळशिरस तालुक्याचा समावेश करून घ्या. मग निलंगेकर साहेबांनी माळशिरस तालुक्याचा समावेश केला आणि मग दादांनी त्या फाईलवरती सही केली आणि मग ह्या धरणाला मंजुरी मिळाली. धरणाचं कामाची सुरुवात झाली. आज जरी नीरा देवघर धरणाच्या पायथ्याशी गेला, तिथं जो उद्घाटनाचा भूमिपूजनाचा दगड आहे त्याच्यावरती दादांचं नाव आहे. आणि जसं जसं धरण बांधत बांधकाम सुरू झालं, धरणाच्या बॅकवॉटरमधल्या लोकांचा विरोध सुरू झाला, त्यांच्या जमिनी जाय जायला लागल्या. आणि जेव्हा मधला काळ होता, या काळामध्ये लोकांचा तिथला विरोध भयानक वाढल्यामुळं धरणाचं बांधकाम उशीर व्हायला लागला. त्यावेळेस फलटणचे आमदार रामराजे नाईक निंबाळकर साहेबांनी पाठपुरावा करून त्या भागातल्या लोकांची समजूत काढून अख्खी जमीन कशी ताब्यात मिळेल हे बघितलं आणि ते धरण पूर्ण झालं. जसं धरण पूर्ण झालं, दादा मंत्रिमंडळात होते, पी सी अलेक्झांडर साहेब राज्यपाल होते त्यावेळेस, आणि विदर्भाचा मोठ्या प्रमाणावर अनुशेष होता, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या एकाही धरणाचं आणि कॅनॉलचं काम करायचं नाही असा राज्यपालांनी स्टे दिला. जवळजवळ हा स्टे पंधरा वीस वर्ष राहिला. योगायोगाने मध्यंतरी माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार चौदाच्या आसपास तो स्टे उठला. आणि दादांचा जो संघर्ष होता, कृष्णा भीमा स्थिरीकरण झालं पाहिजे म्हणून, मला चांगलं आठवतंय, आम्ही तिघच गेलो होतो, दादा होते, रणजितदादा होते आणि मी होतो. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. साहेबांना भेटलो आणि विनंती केली की आम्हाला स्टे दिला. जवळजवळ हा स्टे पंधरा वीस वर्ष राहिला. योगायोगाने मध्यंतरी माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार चौदाच्या आसपास तो स्टे उठला. आणि दादांचा जो संघर्ष होता, कृष्णा भीमा स्थिरीकरण झालं पाहिजे म्हणून, मला चांगलं आठवतंय, आम्ही तिघच गेलो होतो, दादा होते, रणजितदादा होते आणि मी होतो. त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते. साहेबांना भेटलो आणि विनंती केली की आम्हाला काय नको आहे, कृष्णा भीमा स्थिरीकरण द्या आणि नीरा देवधरचं कॅनलची कामं पूर्ण करा. त्यांनी होकार दिला आणि तो होकार दिल्यानंतरच आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मुद्दामून सगळ्यांना माहीत असावं म्हणून ही इतिहास सांगतोय. आणि मग जशी पक्षाने जबाबदारी टाकली ती आपण करत आलो, मनापासून केलं सगळं. आणि सगळा इतिहास माळशिरस तालुक्याला त्याच्या खोलात मी जात नाही. पुन्हा त्याची मागणी केली, सातत्याने भेटत राहिलो. रणजितदादा गिरीश महाजन साहेबांना भेटले, आमदार नसताना भेटले, आमदार असताना विधान परिषदेत प्रश्न उपस्थित केले.
जिथं जिथं पाठपुरावा करता येतोय तिथं केलं. आणि आपण पाहिलं असेल की गेल्या वर्षी लोकसभा इलेक्शनच्या तोंडावरती लगेच भूमिपूजन झालं, एक हेलिकॉप्टर नीरा देवघर धरणावरनं पंढरपूरपर्यंत गेलं आणि आपल्याला एक दिशाभूल करण्याचा कार्यक्रम झाला. झालं म्हणले फलटणचा पाईपलाईनचं काम झालं, माळशिरस तालुक्याचं पाईपलाईनचं काम झालं. आता तर त्यातलं आणि आणखीन पाणी वाटप पण पुढचं चालू झालं, इकडं द्यायचं तिकडं द्यायचं, हायच किती हे माहीत नाही या मंडळींना. कारण वारंवार बैठका घेतात, फोटो काढतात की लगेच सगळ्या हायवेच्या कडेने डिजिटल लावून रिकामी होते, अशी परिस्थिती आहे. तुम्ही सगळ्यांनी मिळून मला खासदार केलं. खासदार झाल्या झाल्या मी जून महिन्यामध्ये पहिल्यांदा दादांनी सांगितल्या सांगितल्या पुण्याला जलसंपदा विभागाच्या सेक्रेटरीकडे त्या ठिकाणी बैठक लावली. त्या बैठकीला मी होतो, आमदार साहेब होते, सांगोल्याचे आमदार बाबासाहेब देशमुख, हे दोघं पण आमदार नव्हते त्यावेळेस, देशमुख साहेब होते माण तालुक्यातून. असे आम्ही सगळेजण गेलो आणि अख्ख्या माढा लोकसभा मतदारसंघातील जे जे प्रकल्प अर्धवट स्थितीत आहेत त्याची परिस्थिती काय आहे आणि त्यासाठी काय करणार आहे ह्याची सगळी माहिती घेतली आणि आमच्या काय सूचना होत्या सगळ्यांच्या त्या सूचना त्या ठिकाणी दिल्या. आणि तेव्हा तो प्रस्ताव त्यांनी मान्य केला आणि दिल्लीला पाठवला. दिल्लीचं पहिले अधिवेशन जेव्हा झालं त्यावेळेस मी या खात्याचे जे मंत्री आहेत चंद्रकांत पाटील साहेब त्यांना भेटलो आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्र शासनाकडे पैसे नाहीत, तुम्ही पैसे द्यायला लागतील. मगाशी जसं आमदार साहेबांनी सांगितलं अडीच हजार कोटी रुपये लागतील. आता एक वर्ष गेलं, अजून किमती वाढल्या, जोपर्यंत केंद्र पैसे मंजूर करत नाही तोपर्यंत तीन हजार कोटीपर्यंत जाईल. मी त्यांना विनंती केली की तुम्ही यासाठी रक्कम द्यावी. त्यांनी लगेच खाली सचिवांना सूचना दिली. मी तेवढ्यावर थांबलो नाही, त्या खात्याच्या सचिवाला सुद्धा भेटलो. सचिवांनी सांगितलं की त्याचा अभ्यास पूर्ण करायला लागेल आम्हाला, महाराष्ट्र शासनाकडनं जो प्रस्ताव आलाय त्याचं सगळं निरीक्षण करायला लागेल. मग तो एक विभाग त्यांच्या अंडरचा आहे, त्या कमिशनरला जाऊन भेटलो. त्या कमिशनरनी मला सांगितलं की आमचा अभ्यास पूर्ण झालेला आहे, आता ही फाईल आम्ही फायनान्स डिपार्टमेंटकडे, फायनान्स डिपार्टमेंटमध्ये पी आय बी म्हणून एक स्वतंत्र खातं आहे त्यांच्याकडे गेलेली आहे. ही डिसेंबर महिन्यातली गोष्ट. डिसेंबर महिन्यापासून मे महिन्यापर्यंत त्या पी आय बी डिपार्टमेंटला जो अधिकारी आहे त्याला वारंवार फोन लावत होतो, भेटत होतो. मे महिन्यामध्ये माझा पी I इथं दिल्लीत असतो, हल्ली कुठं आहे रे, जरा दिसू दे तुझं, हे दिल्लीत पाठपुरावा करतोय, हा जाऊन आला तिथं. आणि सगळ्यात शेवटी मी म्हणलं देणार आहे का नाही उत्तर माझ्या पत्राचं तुम्ही? मग सगळ्यात शेवटी त्यांनी उत्तर दिलं मला की केंद्रीय जलसंपदा खात्याने थांबायला सांगितले, त्यामुळं आम्ही मीटिंग घेतली नाही आणि निधी अलॉट केलेला नाही. आता गेल्या गेल्या दिल्लीला एकवीस तारखेला अधिवेशन चालू होते, वारी झाली की अधिवेशन चालू होते की तिथं परत जाऊन त्यांचा पाठपुरावा करणार आहे आणि हे पाणी आपल्याला निधी कसा उपलब्ध होईल नीरा देवघरचं काम करण्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठी पाठपुरावा करणार आहे. मागाशी जसं मी बोललो, हे फरक काही गोष्टींचे फरक तुम्हाला सगळ्यांना सांगायचे आहेत मला. लोकसभेच्या आधी घोषणा ऐकली पाणीदार आहे का नाही, आता काय आहे बाई सगळी. मागच्या विधानसभेला आपण विनंती केली, माहित पक्षांचे आदेश दिला ते केलं, त्यावेळेस सांगितलं ही दोन स्वप्न आहेत बाबा माळशिरस तालुक्याची आणि सोलापूर जिल्ह्याची, कुठं दिसले का, कुठं मागणी करताना दिसले का? खरी मंडळी एवढी हुशार आहे. मी आमदार साहेबांचं अधिवेशन बघत होतो, आमदार साहेबांनी तिथं प्रश्न विचारला इरिगेशन खात्याच्या मंत्र्यांना विखे पाटलांना. पोटतिडकीनं आमदार साहेब आपल्या तुमचा सगळ्यांचा प्रश्न मांडत होते, तर ते पुढून उत्तर देतील, होय होय ते आम्हाला सांगितले अमुक तमुक. अरे केवढी लाचारी, आमदार प्रश्न विचारते आणि कुणी काय सांगितले ते काय बोलताय तुम्ही? एवढे वर्ष बोलला नाही, मागं तुमची सत्ता होती तेव्हा यांनी पाठपुरावा केला नाही. अरे ते क्रेडिट उत्तमराव जानकर साहेबांना मिळतंय म्हणून तुम्ही दुसऱ्याची नावं घ्यायला लागलाय. आणि जो त्या सभागृहाचा सदस्य नाही, कायद्याप्रमाणे जो त्या सभा सभागृहाचा सदस्य नसतो त्याचं नाव त्या सभागृहात घ्यायचं नसतं, एवढं सुद्धा माहित नाही ज्येष्ठ मंत्र्यांना. तुम्ही सगळ्यांनी निश्चिंत राहा. आणि अजून एक आहे, शेजारी आपल्या नदीच्या पलीकडे त्यांना राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं आहे. अरे राज्याचं मुख्यमंत्री व्हायचं म्हणल्यावर सगळ्या राज्याला द्यायचं असतं, मोकळ्या हाताने द्यायचं असतं. दादांनी कसं दिलं? ग्रामविकास खातं होतं, एक सुद्धा तीर्थक्षेत्र सोडलं सोडलं नाही, एकही राष्ट्रपुरुष राष्ट्रमातांचं स्मारक सोडलं नाही, सगळ्यांना मोकळ्या हाताने दिलं. आणि हे हाय नीरा देवधरचं पाणी पळवले यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री व्हायला निघाले. फलटण तालुका, माळशिरस तालुका, सांगोला, पंढरपूर गबसणार नाही. तुमची जागा आम्ही दाखवून दिलेली आहे याच्यापूर्वी आणि याच्या पुढे पण दाखवून देऊ. आमचं पाणी चोरायचं नाही. तुम्ही अजून कुठं साईट निघते तिथं धरण बांधा आणि तुम्ही पाणी न्या ना तुमच्यासाठी. आमचं पाणी कशाला चोरताय? आणि असं जर पाणी चोरणार असेल तर माळशिरस तालुका काय सोलापूर जिल्ह्यातली कुठली आणि आमदार साहेबांनी काढली संघर्ष यात्रा काढण्यामागचा हेतू काय होता? स्टंट होता का? गेले पंधरा दिवस झालं त्याच्यावर टीका चालू आहे, आज सकाळपर्यंत टीका चालू आहे त्याच्यावर.
आमदार साहेबांनी संघर्ष यात्रा एवढ्यासाठी काढली की त्या प्रत्येक गावात जायचं होतं, त्या प्रत्येक गावातल्या जनतेचं सुखदुःख समजून घ्यायचं होतं आणि ही योजना केल्यानंतर माझा हा भाग कसा सुजलाम सुफलाम होईल हे त्यांना बघायचं होतं, दुःख समजून घ्यायचं होतं, तुम्हाला सामावून घ्यायचं होतं, म्हणून संघर्ष यात्रा काढली. आणि संघर्ष यात्रा काढायच्या आधी मोठे दादांना, बाळदादांना आमच्या सगळ्यांशी चर्चा केली, मी असं करतोय आणि आपण सगळ्यांनी मिळून करायचं आहे. आणि त्यांनी कुठली बंधनं घातली नाहीत, अमुक पक्षाचाच पाहिजे, तमुक पक्षाचा पाहिजे. माझी जनता आहे, सगळ्या पक्षाची लोक सामावून घ्यायची होती आणि स्टेजवर आहे तिथं सगळेजण संघर्ष समितीसाठी मागं काम करणारी सगळी लोक आहेत, शेंडगे आहेत, राणे सर आहेत. मी आता आता गाडीत ऐकलं, कनेरमध्ये पण स्वागत झालं, अध्यक्षांनी स्वागत केलं, म्हणजे कुठं भेदभाव ठेवला नाही. पाणी हे सगळ्यांचं आहे आणि आमच्या दोघांचं एकच स्वप्न आहे, शंभू महादेवाच्या पायथ्याला आपण बसलोय सगळे, एकच स्वप्न आहे. हा प्रकल्प विजयसिंह मोहिते पाटील साहेबांनी उभा केलेला आहे आणि त्यासाठी किती हेलपाट त्या मंत्रालयाच्या कुठल्याही ऑफिसरची किती उमरं झिजवायला लागलं, रस्त्यावर वेळ यायची जरी पाळी आली, मी आणि आमदार साहेब गबसणार नाही, एवढं तुम्हाला शंभू महादेवाच्या साक्षीनं सांगतो मी या ठिकाणी. तुम्ही बिनधास्त राहा, जिथं जिथं जायला लागेल, जिथं जिथं संघर्ष करायला लागेल तो करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही दोघं कुठेही कमी पडणार नाही आणि सगळ्यांना घेऊन करणार एवढी ग्वाही देतो. आणि आमदार साहेबांच्या विनंतीला मान देऊन आपण सगळेजण इथं आला आणि या यात्रेत सामील झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता झेडपी आहे, नगरपालिका आहे, जनतेचा आमदार आहे, पोस्टर बॉय नाही. आणि मला आणि आमदार साहेबांना कुठली ब्रीद वाक्य लावू नका, सूत्रसंचालन तू करतो, आम्हाला नाही सवय संघर्ष योद्धा पाणीदार असलं काय लावायची सवय नाही. आम्हाला आमचा शेतकरी आणि त्याचं शिवार पाणीदार झालं पाहिजे एवढंच कळतंय आम्हाला दोघांना. ते सगळ्यांचे आवडते चेअरमन आहेत आणि मी सगळ्यांचा आवडता भाई आहे. आम्हाला ह्याच्या पलीकडे कुठली पदवी नको, आमदार बी नको आणि खासदार बी नको, पाणीदार बी नको आणि संघर्ष योद्धा बी नको. हा हे बरं आहे, आमचे पाय जमिनीवर आहेत तसेच राहू द्या, जमिनीवर माणसांतच राहू द्या आम्हाला. ही ठरवतील आमचं काय करायचं ते, यांनी कोण ही ठरवायला आली आमचं काय करायचं ते. आणि दाखवून देऊया त्या झेडपी आणि पंचायत समितीला आपण ह्यांची जागा काय आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया, आपण या ठिकाणी बोलला, आपलं मनोगत व्यक्त केलं आणि नीरा देवधरच्या पाण्याचा इतिहास आपण या ठिकाणी.